नमस्कार, आज आपण फोटो एडिटिंगबद्दल माहिती घेणार आहोत. Photo editing हे सध्या खूप आवश्यक आहे. आपल्या शाळेचं निमंत्रण पत्रिका तयार करणं, आपल्या शाळेचा बॅनर तयार करणं, आपल्या यशस्वी विद्यार्थ्यांचं अभिनंदन करणं, त्याचबरोबर आपल्या मित्रांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देणं इत्यादी गोष्टींसाठी आपल्याला photo editing येणं खूप आवश्यक आहे. आणि मग ही मोबाईलवरच जर photo editing करता आली तर किती छान होईल, हा असा विचार करूनच मोबाईलवर कशा पद्धतीने photo editing करावी याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. Photo editing करण्यासाठी अनेक ऑप्शन आहेत, पण त्यापैकी पिक्सआर्ट नावाचा ऑप्शन आपल्याला खूप फायदेशीर आहे. प्ले स्टोअरवर पिक्सआर्ट फोटो स्टुडिओ असं टाका. हे ॲप इन्स्टॉल करायचं आहे. इन्स्टॉल केल्यानंतर ओपन करा. हे ॲप ओपन केल्यानंतर अशा पद्धतीची स्क्रीन दिसेल. यामध्ये प्लसचं चिन्ह क्लिक केल्यानंतर आपल्याला एडिट, कॉलाज, ड्रॉ आणि कॅमेरा असे ऑप्शन दिसतील. एकाच फोटोला त्याच्यावरच एडिट करायचं असेल तर एडिटमध्ये आपण जायचं आहे. अनेक फोटोंचा एक फोटो करायचा असेल तर कोलाजवर जायचं आहे आणि एकाच ठिकाणी अनेक गोष्टींचं आपल्याला एडिटिंग करायचं असेल तर ड्रॉवर जायचं आहे. ड्रॉवर गेल्यानंतर क्रिएट न्यूवर क्लिक करायचं आहे. यामध्ये वेगवेगळ्या रिझोल्युशन्स या ठिकाणी दिसतील. बॅकग्राऊंड पण या ठिकाणी आपल्याला इनबिल्ट दिसतील. यामध्ये मी ब्लँक घेतो. बाणावर क्लिक करायचं आहे. अशा पद्धतीची आपल्याला स्क्रीन येईल. यामध्ये वेगवेगळे लेयर या ठिकाणी आपल्याला घेता येतील. इथून फोटो ॲड करता येतील, स्टिकर ॲड करता येतील. लोगो बनवायचा असेल तर या ठिकाणी आपल्याला वेगवेगळे सर्कल, वेगवेगळे आकार मिळतात. अशा पद्धतीने यांचा वापर करून आपल्याला लोगोसुद्धा बनवता येतो. त्यानंतर टेक्स्ट या ठिकाणी ॲड करून त्याला एडिटिंग करता येत आहे. आणि इथं हा इरेझर आणि ब्रश आहे. फुल स्क्रीन दाखवायची असेल तर अशा पद्धतीने ही बेसिक ओळख आहे. त्यानंतर या बाणावर क्लिक करून पुन्हा एडिट इमेजवर आपण क्लिक करायचं आहे. मग एडिट इमेजवर क्लिक केल्यानंतर पुन्हा आपल्याला या पिक्सार्टमधील टूल्स या ठिकाणी दिसतील. सुरुवातीला आपण या आजच्या व्हिडिओमध्ये टूल्सची ओळख करून घेणार आहोत. यामध्ये क्रॉप करायची, इमेज एखादी क्रॉप करायची असेल तर क्रॉप करता येईल. शेपमध्ये गोल वगैरे याच्यात जर आपल्याला शेपमध्ये आपल्याला क्रॉप करता येणार आहे. अशा पद्धतीने केल्यानंतर पुन्हा वरच्या बाणावर क्लिक करायचं. ही आता क्रॉप झालेले आहे. यामध्ये त्याची साईज पुन्हा आपल्याला कमी जास्त करता येते. सेव्ह करायचं आहे. त्यानंतर या टूल्समध्ये बरेच ऑप्शन आहेत. कर्व म्हणजे त्याची आपल्याला रंगांची संगती घडवून आणायची असेल तर या ठिकाणी कर्वचा वापर करता येतो. मोशन आहे, ॲडजस्ट आहे, अशा पद्धतीने अनेक ऑप्शन आपल्याला मिळत आहेत. आता एखादा फोटो घेतला तर त्याला इफेक्ट, आता उदाहरणार्थ मी एक फोटो या ठिकाणी ॲड फोटोवरून एक फोटो ॲड करतो आहे. या फोटोला मी ॲड केलं तर आता याच्यामध्ये ऑपॅसिटी आपल्याला दिसते. फोटो घेतल्यानंतर लगेच त्याची ऑपॅसिटी आपल्याला दाखवता येणार आहे. आता मी जर असा घेतला फोटो आणि त्याला ओके केला तर इथं इफेक्ट आहे, त्याला इफेक्ट कोणता द्यायचा आपल्याला तो देता येणार आहे. त्यानंतर या इफेक्टमध्ये magic, blur, artist, pop art बरेच आहेत, बरेच इफेक्ट आपल्याला या ठिकाणी मिळतात. आणि हे इफेक्ट दिल्यानंतर शेवटी वर दिसते आपल्याला ओकेचं चिन्ह, त्याच्यावर क्लिक करायचं असतं. त्यानंतर स्टिकर्स आहेत, वेगवेगळे स्टिकर्स आपल्याला या ठिकाणी मिळतात. बर्थडे असेल, इमोशन्स आहेत, फोटो आहेत, अशा पद्धतीने स्टिकर आपण ॲड करू शकता. त्यानंतर खाली आहे कटआउट. एखादा फोटो घेतल्यानंतर त्याला कटआउट कसं करायचं. आता मी एक फोटो या ठिकाणी घेऊन तुम्हाला कटआउट या टूलचा वापर सांगतो. आता माझाच घेतो.
आता हा फोटो समजा आपण ॲड केला, हा फोटो ॲड केला. कटआउटवर क्लिक केल्यानंतर याने आपल्याला असं झूम करून दोन्ही बोटाने असं झूम करून आपल्याला असं कटआउट करता येणार आहे. मी थोडं फास्ट करतो, मी थोडं फास्ट केलेलं आहे, तुम्ही व्यवस्थित करू शकता. त्यानंतर वरती बाणावर क्लिक करायचं आहे, तो या ठिकाणी असा सिलेक्ट होईल. त्यानंतर आणखी आपल्याला काही भाग सिलेक्ट करायचा असेल तर या ब्रशवर क्लिक करून आपण उरलेला भागही सिलेक्ट करू शकता. जर जास्त झाला असेल तर या खोड रबरवर क्लिक करून आपण त्याला पुसूही शकतो. अशा पद्धतीने त्याला बाहेर आलेला भाग आपल्याला पुसता येणार आहे. त्यानंतर पुढं सेव्ह म्हणायचं आहे. सेव्ह केल्यानंतर ती इमेज बरोबर आपण जेवढी केलेली सिलेक्ट केलेली तेवढीच या ठिकाणी सेव्ह होईल. हा झाला कटआउटमधील एक प्रकार. आता आपल्याला दुसरा प्रकार घ्यायचा. मी पुन्हा या ठिकाणी प्लसच्या चिन्हावर क्लिक करून पुन्हा इमेज घेतो, तीच इमेज घेतो, ॲड केलं. या कटआउटवर आल्यानंतर इथं एक व्यक्तीचं चिन्ह असल्यासारखं दिसतंय, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. बरोबर तेवढेच आपल्याला भाग सिलेक्ट होईल त्या व्यक्तीचाच. ओके, ॲटोमॅटिक सिलेक्ट झालेला आहे. यामध्ये सुद्धा काही चुका होऊ शकतात, त्यावेळेस आपण या ब्रश आणि ह्याचा वापर करू शकता. अशा पद्धतीने सिलेक्ट झाल्यानंतर त्याला सेव्ह करायचं आहे. सेव्ह केल्यानंतर अशा पद्धतीने ती आपल्या स्क्रीनवर दिसेल. आता यामध्ये पुन्हा या इरेजरचा जर आपण वापर केला याचा, तर आपल्याला अशा पद्धतीने त्याचे जे कोपरे आहेत ते आपल्याला व्यवस्थित करता येतात. ओके, त्यानंतर पुढचा या इमेज संदर्भातले सगळे या ठिकाणी आता टूल्स आलेले आहेत. पुन्हा नवीन, पुन्हा म्हणजे शेपमध्ये फ्रेम टाकायची असेल, बॉर्डर करायची असेल तर अशा पद्धतीने आपल्याला बॉर्डर वगैरे करता येणार आहे. मी सध्या तरी करत नाही. ओके, शेपमध्ये क्रॉप करायचं आहे. या ठिकाणी प्लसचं चिन्ह जे दिसते त्याच्यावरून आपल्याला टेक्स्ट ॲड करता येणार आहे, कॉलआउट्स, लेन्स फ्लेअर, स्टिकर्स आणि फोटो ॲड करणार आहेत. आणखी एखादा फोटो जरी ॲड करायचा असला तरी आपल्याला ॲड करता येणार आहे. त्यानंतर आता ह्या टेक्स्ट संदर्भात मी माहिती देतो. टेक्स्ट घेतलं, टेक्स्ट घेतल्यानंतर टेक्स्ट टाकूया. ओके, टेक्स्ट आलेलं आहे. आता ह्या टेक्स्ट संदर्भात वेगवेगळे फॉन्ट आपण इन्स्टॉलही करू शकता. नंतरच्या व्हिडिओमध्ये मी सांगेलच इन्स्टॉल कसे करायचे फॉन्ट वेगवेगळे. आता मी काही इथं घेतलेले आहेत. हा फॉन्ट निवडला, याला कलर द्यायचा आहे, कलरवर क्लिक केलं, कलर निवडायचा, कलरच्या टूल्सवर जाऊन कलर घ्यायचा, स्ट्रोक निवडला, त्यानंतर त्याची ऑपॅसिटी आपल्याला किती ठेवायची आहे, ब्लेंड करायचं आहे का, शॅडो द्यायची आहे का, ओरिएंटेशन, आता बेंड, असा बेंडही आपल्याला तो करता येणार आहे. पुन्हा त्याला त्याच्या टेक्स्टच्या बॉक्सला जर आपण क्लिक केलं तर अशा पद्धतीने आपल्याला त्याच्यामध्ये बदल पण करता येणार आहे. ओके, आणि त्यानंतर शेवटी या ठिकाणी ओके करायचं आहे. अशा पद्धतीने टेक्स्ट झालं, कटआउट झालं, ॲड फोटो कसा करायचा ते समजलं असेलच आपल्याला. त्यानंतर आता बॉर्डर कशी करायची, बॉर्डरवर क्लिक करायचं, आपोआप बॉर्डर येईल. रेडियस, त्याचे कलर सेट करा जे आवश्यक आहेत, जे आवडत आहेत तुम्हाला ते कलर घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने पुन्हा त्याला ओके करायचं आहे. अशा पद्धतीने या टूल्सचा वापर करून आपल्याला एक छान पद्धतीने फोटोचं ॲड करून त्याला हे करता येणार, सेव्ह करायचं आहे. पुन्हा बाणावर क्लिक करून या ठिकाणी आपल्याला सेव्ह करून घ्यायचं आहे. डायरेक्टली ही आपल्याला शेअर करता येणार आहे. नंतर सविस्तर मार्गदर्शन प्रत्येक गोष्टीचे डिटेल्सबद्दल मी हळूहळू घेणारच आहे. तोपर्यंत धन्यवाद. सराव करा.